वा.
बाबाची लई बाबा काय ते ॲक्सिडेंट झाला बाबा, नाही तर बाबा जात नव्हते.
हम्म. हम्म.
होते तोपर्यंत सोडलंच नाही मला त्यांना.
नाही सर, जेवायला या बाबा तिथं
हो
पितांबर बाबा जाऊ आपण जेवायला.
हो. आणि तब्येत सांभाळा.
हो, चांगली तब्येत.
तुम्ही चलत आले राव एक कोणत्या कोणत्या तरी वाडला.
हा, भाद्रपद महिन्यात आलतो, पायी आलतो.
हां
त्याच्यामुळे तब्येत चांगलीच बिघडून गेली.
हां, त्यांनाच झाले ते, जमत नाही तसं.
हां
बाबांनी आग्रह ना जाऊ नका म्हणले ते, बाबा म्हणले.
हां
पण त्याने ऐकलं आणि ते म्हणे माऊली आहे, माऊली आहे, पांडुरंग पांडुरंग तुमचा आशीर्वाद आहे, असं म्हणता म्हणता पुन्हा मग पाहिजे झाला.
बाबानं सुद्धा तसंच केलं ना, दुराग्रह.
हां हां. हं,
बाबाचा सुद्धा ते नाही तर बाबा तब्येत लई चांगली.
हं. नाही, बाबा लक्ष देत नव्हते कशालाच.
बाबा तुम्हाला बाबा लई चलत होते महाराज.
हं.
डोंगराहून तीन चार घंट्यात आळंदी.
आनंद आहे पायी एकादशीला, वद्यवारीला.
पंधरा वीस वर्षे वीस वर्षे वारी केली पायी.
हो हो.
दैवंत विधी महात्मा
<laughs> विधेयी विधेयी.
पहिलेपासूनच विधी होती पांडुरंग बुवांची एका पाठाची.
हो हो.
आणि चौथ्या वर्षाला मी नवीन आलतो, पण मामाचं कीर्तन ऐकलं. मग मला आता गाथाच पाठ करायचा, मग मी डोंगरावर गेलो. त्यावेळेला बाबा चौथ्या वर्षाला चौथ्या वर्षाला एकच कीर्तन केलं, तुकाराम तुकाराम, आणि डोंगरावर आले. मी आधी त्यांचे दोन महिने आलतो चौथ्या वर्षाला. तेव्हापासून डोंगरावर होते बाबा.
तुमची पण परीक्षा मामानेच घेतली ना पाठांतराची, मामासाहेबांनी?
हो,
वा, एक परीक्षा घेतली तुमची.
मामासाहेबांनी एक परीक्षा
वा,
माम बाबानं नाव लावलं होतं, घेत नव्हते नाव माझं.
परीक्षेला.
हा, म्हणजे चौ चार वर्ष काढलेलं नाही.
<laughs>
मग ते खाली उतरलो होतो आम्ही, कदम माऊलीकडे गेलो.
हम्म.
कदम माऊली म्हणले काय, म्हणले असं असं नाव घेत नाही. अरे म्हणले नाव घ्यायचं. तर कदम माऊली म्हणले नाव घ्या म्हणले त्या पोराचं, परीक्षा देणार आहे तो. मग त्याचं काय चार वर्ष सुटले ना सुटले, काय देतात परत, त्याची काय नुकसान करतात.
वा वा
त्याच वेळेला ती शताब्दी होती ज्ञानेश्वर महाराज.
वा
त्या शताब्दीला मामानं परीक्षा घेतली.
वा.
आम्ही दोघं तिघंजण होतो, तीन होतो,
लय भाग्य तुमचं, मामाने परीक्षा घेतली पहिल्या भागाची गाथ्याची.
तीन तीन तिघंजण होतो आम्ही.
हम्म.
मी बाबा आणि स्वामी होते ते
वा.
कराडचे.
कराड.
आणि स्वामीला म्हणले तुम्ही महाराज आहे, तुम्ही गाथा पाठ करू नाही. त्यांचे चुकले होते प्रश्न.
ते सहन होत नाही बाबाला मामाला. बुवाला म्हणले, बुवा यो नंबर व्यवस्थित लावा.
बुवाच म्हणायची मामाचं. आणि तेच भले बाबा, तशीच ते बाबाची पद्धत होती.
हां,
या बुवा मामांचीच पद्धत.
पाच मिनिटात परीक्षा.
जी पाच मिनिटात
परीक्षा किती झाली? हो, कुठं राहिले असे प्रश्न विचारला. कोण्या डोंगरावर आहे? असं म्हणत म्हणतच परत प्रश्न विचारले.
एक अशी ते कळे भात.
हो, मामा एक टाइम डोंगरावर आलते रात्री नऊ वाजता.
गोरडेवर भाऊसाहेब होते तेव्हा ना,
हो, बाबा तर लई डोंगरावर राहिले, लई.
मारुती बाबा गोरडेवर.
मारुती बुवा लई डोंगरावर राहिले, भाऊ भाऊसाहेब मारुती बुवा.
हम्म.
मी त्यांच्या संगत राहत होतो, नागपूरकर मठामध्ये राहत राहायचो.
हम्म.
बाबा बाबा तरुण वयात लई चांगले होते, चलत होते बाबा मारुती बुवा.
हो. हम्म.
एक दिवसात पारायण,
असं का? ज्ञानेश्वरीचा.
कोण करायचे? मारुती बाबा एक दिवसात पारायण.
एक दिवस.
बापरे
आता आम्ही स्वतः बघत होतो.
बापरे, वा.
लई पारायण केली त्यांना, डोंगरावर लई होते.
जे
पाठ बंद झाला की हो, आणि जेवण साधं
तिकडे यायचे. हो,
मधुकरीचं जेवण, असं काही पद पदार्थ बनवून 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 देत नव्हते.
मधुकराचे. हो, जे
बुवा बनवून देत होते, भाऊसाहेब बनवून देत होते मधुकरी.
जे असेल ते.
मधुकरी आम्ही दोघंच करणार,
कोण?
मी आणि बाबा. बाबा गाऊन जायला आणि मी शेलारवाडीला.
गौंजेचे बाबा गौंजाला जायचे.
हो,
हं, हं, बोले
कोण बोधे बाबा का?
हां,
बाबा.
असं
हो.
आणि शरीरावाडीला
दर दिवसाची पाळी आमची, आम्ही दोघंच
असं का?
मधुकरी दररोज,
करायची पाळी. तेव्हा मधुकरी मिळत नव्हती ना जास्त.
दररोज मधुकरी.
एकूण त्या पाच सहा भाकरी मिळायच्या, तिकड्या सहा.
असं का?
हां, त्या दोन चार माणसं. बाबा लई चलत होते.
हा,
बाबा एक घंट्यात पाळी आणत होते.
एक घंटा गौंजाहून
हम्म. बाबा तितकं चलत मला चलणं होत नव्हतं बाबा.
तिथं वाघ दिसला होता बाबांमध्ये त्या रस्त्यात.
ते काय आम्ही डोकी करायला जाऊ लागलो होतो, डोकी करायला.
हां, गौंजाला.
हा, लवकर उठायचं त्या.
हां
बाबाला काय वाटलं उजळलं काय की.
हां.
मला म्हणले आता डोकी करायला का ते न्हावी गवसत नाही आपणाला.
हं.
म्हणून आम्ही दोन दोन तीन वाजताच उठलो होतो.
दोनलाच रात्री.
दोनला.
बाबांना वाटलं सकाळ व्हायली, दोनलाच निघाले रात्री त्या खालच्या जंगलातून.
हां हां हां, सकाळचं आहे. दोनच निघाला जंगलात. ते बसलं इथं असं असं टेकन देऊन आम्हाला बघित वाघ.
वाघ.
आता काय म्हणले, आता काय, मला खाली घातलं.
तुम्हाला
हां, आणि बाबा वर, दोघंही तसंच झोपलो होतो.
तिथं झोपले?
मग काय समोरच होतं ते,
बापरे!
समोरच. मग काय बाळकिडा होता पाठ, बाळकिडाचं पूर्ण म्हणला दिवस निघून तर हल्लच नाही तिथून.
म्हणजे दोन पासून तिथंच?
हो, दोन वाजल्यापासून ते गेलं निघून.
बापरे!
मग आम्हाला बघून बघून निघून गेलं, जवळ समोरच होते.
असं का? इथून किती अंतर होतं साधारण?
त्या खोली इतकंच आमचं नंतर
इतकं जवळ. बापरे!
बघत बघत तसंच
मग बाळकिडा म्हटले बाबांनी.
बाबा आणि बाळकिडा, आणि मला खाली घातलं दयावंत.
तुम्हाला काय होणे म्हणून आधी तुम्हाला बाजूला केलं, मध्ये पुढं समोर झाले बाबा.
हो, इतके दयावंत होते, कधीच नाही तुम्हाला सांगतो.
वा
वीस वर्ष माझी आणि त्यांची सवय, वीस वर्षे.
वा.
बाप वीस वर्ष.
बाबा
चांगला तेवढा पदार्थ दुसऱ्याला देणार, चांगला पदार्थ कधी खाल्ला नाही बाबांनी. पहिलीपासूनच वैराग्य होतं बाबा. त्याला की तीस रुपये बक्षीस होतं,
पाठांतरच.
तीस वर्ष तीस रुपये, माझी तीस आणि त्यांची तीस, साठ रुपये.
तेच तर.
साठ रुपये त्याच्यात राखेला आणायचं पेटी आणि एवढं तीस तीस रुपयामध्ये वर्षी घालायचं,
हम्म.
जायचं नाही कुठं काय नाही. ते एक पेटी एक राखेलची बाटली, मुकोत घात घात झालं की पुन्हा चिमणी लावायची नाही अंधारामध्ये,
हम्म.
कुठं जायचं नाही काय नाही. जायला निघालं तरी जाऊ देत नव्हत्या बाबा कुठंच,
वा.
कुठंच नाही. एकाच खोलीत दोघं राहायचं
तुम्ही त्या मंदिराच्या जवळची ना, महादेवाच्या मंदिराच्या जवळची खोली ती रस्त्याला लागा लागते लगेच, एक नंबरची.
ना. हां, ती एक नंबरची खोली. काय वाघ होता त्याला, रात्री एक जण झोपायचे आणि एक जणांना बघ पाठवत.
असं का? वर यायचं वाघ आणि एकाने जागायचं, एकाने अंधारच सगळं, लाईट नाही काय नाही,
काय जागा अंधारच तिथं, काय कोणी येत नव्हतं त्याला, जंगलच होत ना, पूर्ण जंगल होतं.
कोणी येत नाही, जंगल सगळं.
मग तिन्ही डोंगरावर राहिले का मग?
नाही गोरडेवर
घोरड्या डोंगर पहिला भामचंद्र डोंगरावर गेलो आम्ही, पण तिथं पोलीस ते पोलीस पाटील राहू देत नव्हते त्या त्याला, कोणी नव्हते तिथं डोंगरावर.
हं.
त्या खून झालता ना त्याला सांगितलं.
खून झालं, खून खून झालं साधू सगळं. गोरडे राहिले बाबा मग जास्त संगत मिळाली बाबांची.
संगत होतो आम्ही मागून मागून. मग ते मला म्हणले इथंच राहा. मी म्हणलं माझं आता तुमच्याकडे पैसे येतात म्हणलं, मला काय मोजता येत नाही, पैसे मोजता येत नाही म्हणलं. मी तिथे तांबूर मला घेतलं नाही, मलाच म्हणत होते तू तुम्ही माझ्या संगच पाहिजे.
मी मग मागून संगत जरा हे केली.
तुम्ही डोंगरावर थांबले मग.
डोंगरा इथं त्यात त्यात मस्त होतो.
अजून डोंगरावरच आहेत तुम्ही. तुम्ही चातुर्मास थांबायचे मग
हो, बुवा होते ना, नागपूरकर होते रामचंद्र.
रामचंद्र महाराज
हां, त्यावेळेला
निघायचे का?
आपण काय सेवा करायची,
हां.
दुसरं काही नाही, आपण सेवा.
चांगले मुलं आहेत भरपूर डोंगरावर, सुंदर मुलं आहेत, लय सुंदर झाले, मस्त मुलं, मस्त आहेत सगळे, पाठांतरवाले आहेत.
आता परीक्षा झाल्या ना, हां चांगली पोरं आहेत. हां आहे ना, हां तिथे त्यांना काही काम नाही, अजिबात काम नाही काही.
नाही हो, तुमचा त्यांना तुमचा त्यांना खूप आधार आहे, तुमचा त्यांना खूप आधार आहे.
काम नाही कोणतंच का सांगत आहे. हरिपाठाला सुद्धा नाही, पोराला हरिपाठाला बोलणार बोलणार नाही तुम्ही. रात्रंदिवस पाठांतर, फक्त स्वयंपाक करायचा.
बाबांचा लय आधार आहे डोंगरावर.
भगत महाराज.
हां बघा मग लय हे करतात बाबा मुलांना.
चांगल्या परीक्षा दिल्या ना.
चांगलं आहे, एकदम चांगलं आहे, एक नंबर मुलं.
हां हां,
शंभर शंभर मार्क पडले शंभर.
हो, तुकोबाराच्या मंदिरात राहतात बाबा एकटेच, <laughs> तुकोबाराच्या जवळच तिथंच झोपतात.
हो.
<laughs>
एक पोरं चौदा पोरं येतात.
चांगले मुलं, मस्त.
पण.